नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
मतदारांनी चक्क बैलगाडीवर येऊन केले मतदान. उमरखेड तालुक्यातील ढाणकी शहरामध्ये चक्क बैलगाडीवर येऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. एकीकडे उष्णतेची लाट असताना मतदार घराबाहेर पडत नसल्यामुळे मतदानाची टक्केवारी कमी होऊ नये यासाठी चक्क उष्णतेची दाहकता असताना सुद्धा तळपत्या उन्हात तीन मतदारांनी बैलगाडीवर येऊन आपले मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये अमोल तुपेकर, अविनाश पांडे, रमेश उपेवाड या मतदारांनी बैलगाडीवर येऊन आपला हक्क बजावला. यासाठी त्यांनी पारंपरिक पद्धतीने बैलजोडी सजवून बैलगाडीवर येऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदारांना एक प्रकारचा संदेशच दिला. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, अशा पद्धतीने जनतेपर्यंत संदेश पोहोचवण्याचे काम या तीन मतदारांनी केल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मतदारांनी मतदान करण्यासाठी घराबाहेर पडणे हाच एकमेव संदेश या माध्यमातून दिल्याचे चित्र दिसत आहे.
अमोल रामराव तुपेकर, राहणार ढाणकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. आज होऊ घातलेल्या मतदानाचा दुसरा टप्पा महाराष्ट्रातील 26 एप्रिल 2024. उष्णतेची लाट पाहता मतदाराचा मतदान करण्याकडला कौल दिसत नसल्या कारणास्तव आम्ही काही गावातील युवक अविनाशजी पांडे, प्रकाश भाऊ उपवाड यांनी युक्ती लढवून गाडी बैलामधून तळपत्या उन्हामध्ये मतदारांना जागा करण्यासाठी गावामध्ये गाडी बैलांनी मतदान केंद्रापर्यंत जाऊन मतदान केलं. यामध्ये मतदाराला जागृत करण्याचा उद्देश होता. ओके.
पांडे, ढाणकेकर अविनाश पांडे. भारत ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे. भारत ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आणि लोकशाही सशक्त करण्यासाठी मतदार राजा जागरूक झाला पाहिजे, तो घराच्या बाहेर पडला पाहिजे. म्हणून आम्ही चार युवकांनी मिळून बैलगाडीने मतदारांना जागृत करण्यासाठी मतदान केंद्रापर्यंत आम्ही आलो आणि मतदारांना आम्ही आवाहन केलं की तुम्ही बाहेर पडा, मतदान करा, ऊन असलं तरी नका. आपल्याला एकच चान्स आहे, जो या लोकशाहीचं जे उत्सव आहे तो आपल्याला पार पाडायचा आहे. त्यासाठी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.